नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळा, गुलशन कॉलनी, जिंतूर येथे आनंद नगरी उत्साहात साजरी. दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस बुधवार रोजी मारिया बहुउद्देशीय महिला मंडळ जिंतूर संचालित सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळा, गुलशन कॉलनी, जिंतूर येथे सकाळी साडेदहा वाजता आनंद नगरी सादर करण्यात आली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांची व पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. या आनंदनगरीमध्ये एकशे चाळीस दुकाने लावण्यात आली होती. यामध्ये विद्यार्थ्यांचे व पालकांचे उत्स्फूर्त सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःचा व्यवसाय कसा करायचा याचा मुलांनी अनुभव घेतला. तसेच या आनंदनगरीमध्ये एकूण एक लाख पंचवीस हजार रुपयांपेक्षा जास्त रुपयांची उलाढाल झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष एस के अहमद शेख अफसर, ज्येष्ठ पत्रकार, जिंतूर हे होते. उद्घाटक श्री बुद्धिराज ज्ञानोबा सुकाळे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन जिंतूर यांनी केले. प्रमुख पाहुणे पत्रकार व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित होते. आनंद नगरीचा कार्यक्रम मौलाना हुसेन अहमद मदनी फंक्शन हॉल, जमजम कॉलनी, जिंतूरमध्ये होता. या कार्यक्रमात सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक व इतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.